गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy e learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नागपूर मनपा भरती जी 2025 मध्ये जाहिरात येऊन परीक्षा TCS company मार्फत कंडक्ट करण्यात आलेली होती. त्यामधील जे सर्वात महत्वाचं पद होतं GNM, त्याला आपण स्टाफ नर्स बोलतोय, त्याचा अंतिम निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी जाहीर झालेल्या आहे. यामध्ये अंतिम निकालामध्ये जे कोणकोणत्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा जे विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहेत ते सर्व आपण कॅटेगरी वाईज पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थ्यांचं नाव आहे त्यांना पण 6 महिन्यामध्ये लागण्याचे चान्सेस भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, कारण यांचं जर दुसरीकडे सिलेक्शन झालं असेल चांगल्या पदावरती तर ते हा ज्या अंतिम निवड यादीमध्ये ज्या महिला किंवा पुरुष आलेले GNM दोघांनाही चालते, मेल अँड फिमेल, तर त्या काय होणार आहेत, रुजू होणार नाही, तर तुमचा वेटिंग लिस्ट मधल्या उमेदवाराचा विचार केला जाऊ शकतो. त्यांना 2 वेळा चान्स दिला जातो, त्यांनी जर रिस्पॉन्स जर दिला नाही तर त्यांचं नाव रद्द करून तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे. ओके, सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं OOAcademy या युट्यूब चॅनल मार्फत तसेच माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन, तसेच तुमच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, तर आपल्या अकॅडमीमध्ये ANM GNM संदर्भात तांत्रिक विषयासहित रेग्युलर बॅचेस 1 जुलै 2025 पासून स्टार्ट होणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला 1 वर्षाची मेंटरशिप बॅच अवेलेबल आहे पर्सनल गायडन्सची. यामध्ये कोणत्याही 2 नोट्स टेक्निकल विषयाच्या सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत, घरपोच तांत्रिक विषयासहित असणार आहेत. यामध्ये मनपा असेल, DMR असेल, RRB किंवा एम्स किंवा DHS या विविध विभागामध्ये ज्या भरती निघतात त्यामध्ये तुम्हाला चान्स असणार आहे. सर्वात मोठी भरती येणाऱ्या 8 दिवसामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये ANM आणि GNM ची येणार आहे. हे तुम्हाला खुशखबर मी अगोदर दिलेली आहे. त्या अगोदर तुम्हाला जर बॅच परचेस करायची आहे, जॉईन करायची आहे तर 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा. अगदी कमी शुल्कामध्ये आता ऑफर असणार आहे 1 जुलैच्या बॅचला. जे विद्यार्थी लवकरात लवकर 2 ते 3 दिवसामध्ये ऍडमिशन घेणार आहेत त्यांच्याकरिता या ऑफरचा लाभ मिळणार आहे. पुढे आपण बघणार आहोत जे निकाल लागलेला आहे 25/6/2025 नागपूर महानगरपालिकेमधील जे विविध पदाकरिता आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळसेवे मार्फत भरण्याकरिता वर्तमानपत्रामध्ये जाहिरात 23/12/2024 म्हणजे शेवटच्या महिन्यामध्ये 2024 मध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. यामध्ये GNM ज्याला आपण नर्स परिचारिका, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, विद्युत कनिष्ठ अभियंता, त्यानंतर वृक्ष अधिकारी या पदाकरिता लेखी परीक्षा म्हणजे तुमची MCQ स्वरूपामध्ये ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती. त्या अनुषंगाने उमेदवारांची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरती www.nmcnagpur.government.in या वेबसाईटवर दिनांक 25 जून रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जे आपल्याकडे आलेली आहे. लगेच तुम्हाला त्या संदर्भात हे व्हिडिओच्या माध्यमामधून माहिती देण्याचा प्रयत्न असणार आहे. तर आपण जी लिस्ट आहे फक्त बघणार आहोत कोणत्या याची, GNM आणि GNM और स्टाफ नर्स कोणाकोणा सिलेक्शन झालं, कोण विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहे, त्या संदर्भात पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. तर यामध्ये पूर्णच एकच मर्ज करून दिलेली आहे त्यांनी फाईल. त्यामधील जे महत्वाचं पद आहे बघूया आपण, किती जागा होत्या किंवा किती कट ऑफ लागला, जेणेकरून तुम्हाला आता नवी मुंबईमध्ये पण ANM GNM च्या जागा आहेत, त्या अनुषंगाने तुम्हाला कळणार आहे नेमका आपला अभ्यास किती पाहिजे किंवा किती मार्क आपल्याला मिळवणे गरजेचं आहे. त्याकरिताच आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे शेवटपर्यंत, जेणेकरून तुम्हाला काय कळणार आहे नेमकं आपल्याला अभ्यास किती झाला आणि किती मार्क मिळवायचे टेस्ट सिरीज नुसार तुमच्या लक्षात आलेला असेल. तर यामध्ये नर्स परिचारिका GNM एकूण जागा 52 होत्या. यामध्ये अनुसूचित जाती 5, VJ ला 2 होत्या, NTB ला 2, NTD ला 2 आहेत, विमाप्रला 2, SEBC ला 5, EWS ला 5, ओपन 29 जागा. त्यामध्ये राखीव मधील 10 सर्वसाधारण, महिलांकरिता 9, माजी सैनिक 4, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, अंशकालीन कर्मचारी 3, अशा एकंदरीत आरक्षित 29 जागा होत्या. ओके, आता जागेचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला पण माहिती आहे, तरी पुन्हा एकदा मी सगळ्यांना सांगितलेलं आहे. ही जी लिस्ट आहे प्रोव्हिजनल म्हणजे अंतिम निवड यादीच असणार आहे. यामध्ये जे उमेदवार आहेत आदित्य वाघमारे सर आहेत, यांना ओपन मधनं सर्वसाधारण लिस्ट बघत आहोत आपण निवड यादी. पहिला क्रमांक आहे 145.30 मार्क एवढे मिळालेले अराखीव सर्वसाधारण मधनं त्यांचा पहिला क्रमांक. त्यानंतर अथर्व गोडे आहेत 142 वरती, म्हणजे बघा 200 पैकी 145 मार्क मिळवणे एवढं काही सोपं नाहीये, खूप सारा अभ्यासाला लागतो. त्यानंतर गणेश भगत आहेत 140, वैभव हटोले आहे, शुभम देवताळे आहेत, हर्षल आहेत. त्यानंतर मयूर लांडगे 138, अक्षय जाधव 125, प्रतीक पवार आणि प्रसाद रेड्डी. त्यांना शेवटचा जो उमेदवार आहे तो कोण आहे तर अनाथ उमेदवार ओपन मध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे 102 वरती, त्यांचा कट ऑफ लागलेला आहे. कर्णबधीर म्हणजे दिव्यांग उमेदवार 123 वर लागलेला आहे. अंध अल्पदृष्टी संवर्गात 125 आहे. त्यानंतर अराखीव शेवटचा जो उमेदवार आहे मयूर लांडगे यांचा जो जन्मदिनांक आहे 14/2002 मध्ये झालेला आहे, त्या कारणाने त्यांचा जो नाव आहे शेवटी आलेला आहे ते 138 मार्क आहे. म्हणजे कट ऑफ किती लागलेला आहे 200 पैकी शेवटचा उमेदवार 138 वर घेण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रतीक्षा यादीमधील 8 उमेदवार आहेत, त्यांचे थोडक्यात नाव बघूया आपण. कैलाश यादव 131 आहेत, त्यानंतर रोहित काळे आहेत, सुप्रिया मॅडम आहेत, वाघमारे रोहित आहेत, अंचल विकास आणि सपना झाले आहेत, यांना 130, 117, 112 असे मार्क मिळालेले आहेत. तुमचं अंतिम निवड यादीमध्ये पण नाव येण्याची शक्यता आहे, यांनी जर वरच्या मुलांनी जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांनी जर जॉईन केलं नाही तर. त्यानंतर माजी सैनिक मध्ये 4 जागा होत्या, त्यामध्ये ऋत्विक आहेत, आदेश जाधव, योगेश साखरे आणि अविनाश पाचरे आहेत, यांचं माजी सैनिक या कोट्यामधनं सिलेक्शन झालेलं आहे. ओके, तुम्ही तोपर्यंत मेसेज टाकून द्या. ठीक आहे, पुढचं बघूया आपण.
अराखीव प्रवर्गामधनं जो प्रकल्पग्रस्त एक जागा होती त्यामध्ये कैलास यादव यांचं सिलेक्शन झालेलं आहे. रोहित काळे उमेदवार प्राप्त न झाल्यामुळे यांचा विचार करण्यात आलेला आहे. त्यानंतर भूकंपग्रस्तामध्ये राजेश महालिंगे आहेत, 105 मार्क आहेत. त्यानंतर प्रतीक्षा यादीमध्ये कैलास यादव. त्यानंतर प्रवर्ग राखीव खेळाडू अराखीव खेळाडूमध्ये मनीषा चोरमारे आहेत. खेळाडू सर्वसाधारण मधनं यांचं सिलेक्शन 131 मार्क आहेत. अंशकालीन 3 जागा होत्या, यामध्ये शुभम पांडे, गणेश सरकडे आणि आदेश यांचं 132 सर्वांना सेम मार्क आहेत, यांचं पण अभिनंदन. त्यानंतर बघणार आहोत अराखीव महिला 9 जागा होत्या, प्रतीक्षा 5 जागा आहेत वेटिंग लिस्टला. हिमांशी आहे चव्हाण, शिवांगी मेंढके आहेत, नीलम आगाव, शिवानी नाईक, निकिता राऊत आहेत, पूनम आहेत, ऋतुजा, दीक्षा आणि प्रणाली यांना सेम 140 ते 131 चा कट ऑफ आहे, 131 चा लास्ट उमेदवार आहे. त्यानंतर सुप्रिया वाघमारे या सर्वसाधारण मधनं निश्चित पंजाब आहे, अश्विनी वैष्णवी सिमरन शेख आहेत, या वेटिंग लिस्ट मध्ये आलेल्या आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती एक जागा होती, चव्हाण संदेश हरी यांचं सिलेक्शन. त्यानंतर सारिका आडे या वेटिंग लिस्टला आहेत. अनुसूचित जमाती यामध्ये एक जागा होती, माजी सैनिक शेषराव माकडे यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर सारिका आडे यांचं वेटिंग लिस्टला आहे इकडे पण. त्यानंतर अनुसूचित जमाती अंशकालीन एक जागा, खुशी उगई यांचं सिलेक्शन झालेलं आहे, सारिका आडे वेटिंग लिस्टला आहेत. त्यानंतर विजयला एक जागा, सचिन पवार यांचं सिलेक्शन झालेलं आहे, हार्दिक अभिनंदन तुमचं. त्यानंतर विजयला एक जागा, नैना जाधव 115 मार्क वरती त्यांचं सिलेक्शन आहे. प्रतीक्षा यादीमध्ये स्वाती राठोड आहेत. त्यानंतर NTB ला सर्वसाधारण मधनं 125 मार्क मिळून गोपाल भावनगरे आहेत यांचं सिलेक्शन आणि योगेश पालेकर आहेत 123 मार्कावरती वेटिंग लिस्टला आहेत. त्यानंतर पुढे आहे NTB मधील एक जागा महिलांकरिता होती, तर यामध्ये सपना कश्यप यांचं सिलेक्शन आणि यामिनी आणि स्नेहा कवानपुरे आहेत, 117 आणि 115 मार्क आहेत, थोड्या मार्काने त्यांचं वेटिंग लिस्टला आलेलं आहे. त्यानंतर प्रवीण केदार आहेत, NTD मध्ये 131 कट ऑफ लागलेला आहे आणि 130 वरती रोहित तांदळे आहेत, काय झालेलं आहे वेटिंग लिस्टला आलेले आहे. काही घाबरू नका, तुमचं सिलेक्शन येणाऱ्या परीक्षेमध्ये होणार आहे. खूप छान मार्क आहेत वेटिंग लिस्टला पण. त्यानंतर विमाप्रला एक जागा होती, शिवप्रसाद लोखंडे यांना 130 मार्क आहेत, त्यांचं सिलेक्शन आणि 109 ला शुभम साबळे आहेत, त्यांचं वेटिंग लिस्टला आलेलं आहे. त्यानंतर विमाप्रला एक जागा होती, यामध्ये सुहानी राऊत सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर SCBC ला एक जागा, महिलांना 2, माजी सैनिक एक आणि अंशकालीन एक, यामध्ये उमेदवार शंकर मुटकुले आहे, त्यांचं सिलेक्शन सुशांत भोसले माजी सैनिक मधनं झालेले SCBC आणि प्रतीक्षा यादीमध्ये सचिन जाधव आणि स्वप्नील यांचं वेटिंग लिस्टला आहे. SCBC अंशकालीन एक जागामध्ये धनंजय वाळुंज यांचं सिलेक्शन, तर सचिन जाधव हे वेटिंग लिस्टला आहे. थोडं आपण फास्ट सांगूया, यामध्ये ईडब्ल्यूएस सर्वसाधारण मध्ये सोलोमन साल्वे यांचं सिलेक्शन 123 वर झालेलं आहे. 103 मध्ये फरहाना शेख आणि मुस्कान तिवारी 103 सेम मार्क आहेत, ईडब्ल्यूएस मधनं त्या वेटिंग लिस्टला आहेत. त्यानंतर माजी सैनिक मध्ये नमाज शेख यांचं झालेलं आहे आणि फरीना शेख या वेटिंग लिस्टला आहेत. त्यानंतर महिलामध्ये ईडब्ल्यूएस महिला 2 जागा होत्या, दीपिका शुक्ला आणि दिव्या पाटील यांचं अभिनंदन, सिलेक्शन झालेलं आहे, 106 मार्क सेम आहेत. त्यानंतर फरीना शेख, मुस्कान तिवारी आणि शरोयू पाटेकर यांना सेम मार्क आहेत 103, तर यांचा तिघीही ईडब्ल्यूएस महिला मधनं वेटिंग लिस्टला आहेत. हे पूर्ण तुमचा जो निकाल आहे मी सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर पूर्ण GNM चा आपण पाहिलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला सर्वांना माहीतच आहे 1 जुलै 2025 पासून बघा यामध्ये कोणकोणत्या बॅचेस आहेत. कल्याण डोंबिवली बॅच आहे, ANM GNM batch आहे, MPW, DMR भरती असेल, पोलीस भरती, आरोग्य सेवक, स्वच्छता निरीक्षक, FDA, कृषी सहाय्यक या सर्व बॅचेस आगामी महानगरपालिकेच्या ज्या जाहिराती येणार आहेत त्यामध्ये पण तुम्हाला या बॅचचा नक्की फायदा होणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. ओके, आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवायचा आहे, लाईक करायचा आहे, व्हिडिओला शेअर करायचा आहे आणि नवीन असाल सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आणि एकदा पुन्हा एकदा मी तो सर्व विद्यार्थ्यांचे जे वेटिंग लिस्ट आहेत किंवा ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. Okay, thank you.